तर कसे आहात सगळे? सगळे मजेत आहेत का? तर जॉईन लवकर, चला पटापट. तर TDM खेळायचे आपल्याला. TDM challenge करतोय आता आपण. TDM खेळू, बोर झालं की रँक पुश करूयात आपण.
First point for the red team.
होय. च्या आईचं नस्टर बॉडीचं. पळ नष्टरा. या आईचं शेमड बॉडीचं. मारणार नष्टरा. काय बघत बसले काय माहीत. नस्टर बॉडीचे. मारा रे, मरताय फक्त, मारा की.
Killing spree for the red team.
अरे एवढे घाण मारायला लागले रे नष्टरांनो. काय अंडे काढता काय फक्त? आता ढापायला या तुमच्या आईला. ढापकील ढापायला या फक्त, मारायला येऊ नका डायरेक्ट पुढून. नष्टर बॉडाचे.
Killing spree for the red team.
अरे नष्टरांनो किती किल चोरता रे? त्या आईचं नष्टर बॉडीची. फुटला. <laughs> फुटला का नाही नष्टरा?
ए फुटलं, हेड लागलं. <laughs> दिला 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 मला दिला रे, वाचलो.
The blue team is in the lead.
नसतं ए नाही, अरे यार हट. जे पण बघतात सबस्क्राईब करा लवकर. सबस्क्राईबचं तुम्हाला लाईव्ह काउंट दिसत असेल, ते वाढवायचे आपल्याला 300 करायचे लवकरात लवकर. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा सगळ्यांनी. अरे हा कॅम्पर बॉर्ड आहे तर कोण आहे हा नष्टरा? आणि जे पण बघतात लाईक आणि सबस्क्राईब करा पटापट. Right nine, right nine, right nine, right nine. आला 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 रे, आला रे, नस्टर बॉडीचा आला. कडक रे मित्रा, नस्टर बॉडीचे. हे इथून हे बघ, हे बघ, ग्रॉजा घेऊन ये, ये अजून ग्रॉजा घेऊन.
Killing spree for the red team.
यायचं पेरमानला. अरे किती मारणार आहे माझ्याकडे हे मित्रा, कशाला? ऐ! यार हट नस्टर, नाही मारू शकत बाळा. हमरे पास जादू है, जादू जादू. अरे मार ना. अरे काय फालतू आहे रे नुबडे. काय संपलं रिलोड.
The red team doesn't have a lot of time left.
अरे नसताना कॅम्प करून बसलेत रे.
Half of the match is over, and the red team is in the lead.
फुट तुझ्या आईचं धनव तुझ्या नस्टर बॉड्याच्या. दोन्ही घेतले का नाही? ऐ कडक रे, कडक कडक. एक राहिला फक्त, एक घ्यायचंय. अरे मारणार नसतरा यायला काय राव.
<laughs> नाही रे मित्रा, असं कसं काय? तर ना जे पण बघतात लाईक आणि सबस्क्राईब करा पट्टापट. 300चं टार्गेट लावलंय आपण. त्याला वरती हे दिसतच असेल आपले सबस्क्राईबवालं, त्याला लवकरात लवकर वाढवा. मला हे दोन ऑफलाईन दाखवते ते. ह्यांना बघू आहे का जागा. नाहीये. M4ने खेळू फक्त आपण, ओनली M4. आपण आहे ना आज आहे ना चॅलेंज करू मित्रांनो, TDM खेळू फक्त, नाही का M4 वगैरे खेळू, M4 M24 असं. आपली टीममेट जरा बिझी आहेत, ते 4 जण झालेत, आपण एकटे खेळू आज. आज चॅलेंज करायचा टाइम मिळाला आपल्याला, चॅलेंज करू. हे लका
The blue team has scored for the first time.
राईटला बॉर्डचे. हा थोडा राहिला नस्टर. M4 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 M4. Gun नाही बदलायची, गन नाही बदलायची. त्या M4. पुढची मॅच UMP. लय ओपनला गेलो रे, लय ओपनला गेलो. असं नाही, असं नाही, असं नाही. मित्रा ऐसा मत करो रे भगवान, पीछे देखो भगवान, आगे भी देख सकते भगवान. अरे कॅम्पर बॉर्डचे मारलं नाही आपण. चॅलेंज म्हणलं मारलं नाही, रिलोड केली ती फक्त. पण ह्याला कसं काय कळतंय? आईला हॅकर बिकर बनले का काय बाबा? हॅकर बिकर हे बघ, लक्ष बघ, नष्टराचं लक्ष बघा. घुसला हा, पायातच घुसला रे, पायात घुसला.
हे बघ, अरे काय आहे, एकेम बिकेमनी मारायला लागले रे.
The red team is in the lead.
जायचं.
Killing spree for the red team.
बस ये. मला मागणं पण मारतय, पुढून पण मारतय. हे बघ, P90 घेऊन आलंय ते.
Killing spree for the red team.
यायला भंगारड P90 वापरते हावलं. कुठून मारू राहिला रे बाळा?
Killing spree for the red team.
का मार, का मार. हा, पडलं का रे? अरे बाबा, किती मारू यायला ठेंगणे, किती मारावं माणसाने. इथं जे अरे तीन तीन दोन दोन बसल्यात नष्ट रे. अरे हेड मारले रे मित्रा, किल ढापतो का रे? हा, तर येऊ दे आता. P90 नको नको, चॅलेंज आहे रे आपला. फक्त M4 ने माराय.
The blue team doesn't have a lot of time left.
अरे नाही रे, थोडा थोडा राहिला ते 1 HP असं. मागणं येणार, मागणं येणार. डॅमेज आहे. आईला भंगारडे. जे पण बघतात लाईक सबस्क्राईब दोन्ही करा पटोपट. आता M24 खेळू, फक्त M24. जर जे पण बघतात लाईक सबस्क्राईब दोन्ही पटापट बटन दाबा लवकर. आज 220 सबस्क्रायबर करायचे आहेत आपल्याला. M24, M24.
Let's go.
The blue team has scored for the first time.
कसं आहे मित्रा?
Thank you.
अरे रिलोड. लूट. अरे पडली की. हा बघ, घेतला त्याला. ओपे रे.
Thank you.
अरे मागणं नसतर बॉडीची. ती M4 आणि फिम्फोर वापरते तर आपण स्नायपर वापरतोय भाऊ. जलवा आहे हमारा. अरे नाही, नाही करू शकणार तुम्ही बराबरी, नाही करणार. नेडे नेडे नेडे. ए पडली. अरे नष्टरा पडली रे.
Killing spree for the blue team.
<laughs> नाही रे बाळा, मोडलोय मी लय.
The blue team is in the lead. The blue team is unstoppable.
कसंय अनस्टॉपेबलच मारतो मग. मारायचं नाही, मारायचं नाही, मारायचं नाही. काही पण होऊ दे, मारायचं नाही. जाऊ दे, एमो एमो आहे. हो नाही रे. हो मला वाटलेलंच भाई, हे भंगारडी बिना M24ची खेळतात ना यांच्या यायला नसकोंडी.
<laughs> ग्रोजा चालवतो, ग्रोजा. हा, ग्रोजा चालवा, चालवा की ग्रोजा मग. आईचं नसकुंटे. त्याला त्याला ग्रोजाने मारणार. झोप.
The red team doesn't have a lot of time left.
झोप. माझ्यासमोर झोप. कायला कायला M24 येत नाही तर बळच माज नाही दाखवायचा.
Killing spree for the blue team!
येत असेल तर वस्तू वापरा, येत नसेल तर बळच नाही वापरायची. 17 मारला. आता काय खेळायचं? कुठलं हे खेळायचं आपण आता? सगळे चॅलेंज बसले ना करून. UMP झाले, M4 झाले, M24 झाले. तर कोणती का नाही, ग्रोजा आहे वाटतं. ग्रोजानी करून बघू एकदा किती मारू शकतो हायएस्ट आपण. जे पण बघतात लाईक सबस्क्राईब दोन्ही दाबून टाका पटकन बटन. UMP नाही, ग्रोजा. कहती ये दुनिया तेरे बिना. होय होय. ते पण नेडे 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 भाऊ नेडे.
Point for the red.
अरे रेड गंडो नको रे. ए ॲस्टोलिके वापरते ते शेंबडे बुरटे. अरे रिलोड पडले. अरे किल्ड हप्त्यात यायचं 4 नंबर नसतर बॉडीचं. हो, M24 घेऊन आले भाऊ. बदला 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 लेंगा तेरा भाई, ऐसे जाने नहीं देंगा, बदला लेंगा.
ए अरे फालतू कायला मारतय? अरे नस्टर बॉड्याच्या नो स्नायपर घेऊन आले तर स्नायपर घेऊन जावा ना. त्या इथं खेबडे. काय विषय? अरे M4 बिम4 मारते ते तर रे. हे दिला त्याला, दिला त्याला, प्रसाद मिळालाय. लय बेकार प्रसाद दिला त्याला. तुमच्या याला आता दाखवतो, थांबा. M24 चालवायची बघायची ना तुम्हाला. नट ना. ए पडली. अरे नस्तरा पडली की रे. हा येड्या, एवढा येडा आहेस का मी?
The blue team is in the lead.
हो दे रिलोड, थांब. अरे यार अडकली रे गेम तिथं, शॉर्टच नाही बसला. अरे मरत्यात रे फक्त नष्टरांनो. पडली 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 त्याला. पडली तर घ्यायचं मग, सोडायचं नाही मग. हा कसं ना मग आला नसतर बॉडीचे, थांब तुझे. ए पडली नाही कशी काय? आ माग ना कॅम्प करून खेळायला लागले रे हे. कॅम्पर. ए फुटले किती? एकच फुटला. तुझ्या. ए नको रे, ते नुबडे M4 बिम4 मारतात.
ए पडली, अरे पडली रे नसताना पडलेली.
Killing spree for the red team. The red team is about to win.
होय पुढून होता. अरे 36 वर गेले ते, ज्याला जिंकून पण हारतोय राव.
Killing spree for the red team.
हट नोबडे बोवाड्याचे. अरे दोन दोन आहेत. पळा तिथून, थोडे राहिले. शी यायला तिथं हरकले होय, तिघाचे तिघ नोबडीत म्हणजे. एवढं मारून पण काय उपयोग आहे रे नष्टरांनो, एवढं बेकारवाने हारायचंय तर खेळूच नका त्यापेक्षा चांगलं मी तर म्हणतो. यायला दडबदडी येडे डोक्याची. मला मोठ्या मॅच खेळायला मित्रांनो जेव्हा टीम चालू असते ना, म्हणजे टीम असेल आपली तेव्हा मोठी मॅच खेळता येतं. मित्रांनो टीम कोड देतो येतं का? टीम कोड देतो येतं का? टीम कोड मी देतो येता का बघा. आज एक तासभराची लाईव्ह स्ट्रीम होणार आहे मित्रांनो. टीम नाही आपली, टीम चौघ आहेत. आपण स्पेक्ट करायचं का एकदा? आपण स्पेक्ट करून बघू कशी काय विषय आहे टीमचा. खेळतात आहेत ते, खेळतात आहेत म्हणून काय डिस्टर्ब करायला जाऊ नाही शकत. डिस्कॉर्डवर मी जॉईन नाही झालो त्यांच्याशी अजून. Match has been ended.
नाहीये मित्रांनो, नाहीये. ते गेले परत मॅचमध्ये. त्या विषय सोडून आपण खेळू, लिविक खेळू त्याला. काय दुसऱ्यांच्या भरोशा नाही राहायचं. येड्या, तुला करायचं आहे ना स्वतःच कर, स्वतःच साम्राज्य उभं कर. तुझ्या पाठीमागं तुला बघून 10 लोक उभं राहतात, असं साम्राज्य उभं करायचं.
It is showtime. Good luck, mates. I got 5 eliminations just now. Awesome. I won my last match.
Let's fight together.
Awesome. Awesome.
यायला नसताना मच्छर चावायला लागले भंगारड्या. 4 नंबर. वा, कोण आहे रे नष्टरा? पॅशूट आत्ताच उघडले येडे. नेट गेले रे आईच्या गावात पाय. वा, ॲमो बिमो सगळं उचलून नेलंय नष्टरांनो. काय विषय आहे नेटवर? ऐक की बाबा, काय होतंय तुला? काय जातोय रे? आलं की आलं.